Welcome to Southern Attire second video. Signature product hand embroidered khat work materials बघत आहोत. टॉप थ्री मीटर आहे, सलवारचे fabric two point five metre cotton silk आहे. ह्याचा प्राइस असणार आहे one zero five zero. Top आणि सलवारची सेट. तुम्हाला हटके काय डिझाईन आणि ड्रेस मटेरियल द्यायचं असेल तर हा नक्की नक्की ट्राय करा, कारण की हा डिझाईन तुम्हाला बाहेर मिळणारच नाही आहे. प्रत्येक डिझाईन कॉम्बिनेशन आपण बनवलेलं आहे. सो ऑल आर कस्टमाइज्ड आहे. This is pink and orange आहे. This is brown and sea green आहे. गिफ्टिंगसाठी ह्याच्यापेक्षा एक सुंदर ऑप्शन, हटके ऑप्शन नसू शकणार आहे. This is शेवाळी green with light pink. So many combinations we have made. This is off white with royal blue आहे. This is magenta color with pink आहे. ह्याच्यातलं फोर्थ डिझाईन आहे वन झिरो फाय झिरो रेंजमधलं, तोही बघूया. सो वन झिरो फाय झिरोमधलं नेक्स्ट सुंदर डिझाईन आहे, राणी पिंक अँड ग्रीन आहे. This is also one zero five झिरोमधलं आहे. This is silky pink with off white color आहे. Peacock green with cream color आहे. This is maroonish shade wine color plus peacock green color आहे. Magenta with mango yellow. This is greenish yellowish green with royal blue आहे. So this is शेवाळी green with light pink. This is blue with pink color आहे. ह्याच्यातला अजून जो डिझाईन इथे टी व्हीवर आहे तोही डिझाईन मी तुम्हाला आता नेक्स्ट दाखवते. सो this is medium रेंजमधला आहे, फोर्टीन हंड्रेड. ह्यालाही स्लीव्सला छान बुट्टी दिलेला आहे अँड सेम डिझाईन इथं बनत आहे बघा, पूर्ण हाताने बनतो. This is hand embroidered khat work material. The price is fourteen hundred. ह्याच्यातला दुसरा कॉम्बिनेशन्स मी तुम्हाला दाखवते. हे सगळं फॅब्रिक ना तुम्ही कसंही वॉश करा, पूर्ण फिनिशिंग झालेलं आहे आणि कलर गॅरंटी आहे. किती कलर गॅरंटी म्हणजे आत्ता नाही, फर्स्ट वॉश नाही, लास्ट वॉशपर्यंत जसं फॅब्रिक आहे तसंच राहणार, कारण की फुल कलर कलर गॅरंटी आहे. ह्याचं ग्लेस पण कधीच कमी नाही होणार आणि प्युअर सिल्कसारखं दिसणारी हा फॅब्रिक आहे. त्याच्यावर इतकं सुंदर हँड एम्ब्रॉयडरी केलेलं आहे. आता नेक्स्ट डिझाईन पण हा रेंजमधलं बघूया. नेक्स्ट डिझाईन आहे थर्टीन हंड्रेड रेंजमधला आहे. ह्याला स्लीव्सला वर्क नाही आहे, बट नेकला इतकं सुंदर इतकं सुंदर वर्क आहे. आमसुली कलर विथ येलोइश ग्रीन आहे. सेम डिझाईन सेम रेंजमधलं दुसरं combination royal blue and pink आहे. शेवाळी ग्रीन विथ लाईट पिंक आहे. सो इतकं सुंदर कॉम्बिनेशन ह्यावेळी झालेलं आहे आणि भरपूर कॉम्बिनेशन केलेलं आहे. आपण फेस्टिवलसाठी साठी रेडी आहोत. सो तुम्ही पण पटापट चूज करून तुमच्या ऑर्डर प्लेस करा. अजून भरपूर डिझाईन बघूया.
नेक्स्ट थर्टीन हंड्रेडमधलं one more hot selling design आहे. ह्यालाही स्लीव्सला नाही आहे, बट अगेन नेकला सुंदर डिझाईन आहे. This is for thirteen hundred. आणि हा फॅब्रिक तुम्ही कसंही वॉश करा, तुम्हाला वाटलं एकदा मशीनमध्ये वॉश करायचं तेव्हा तसंही करू शकतात, कारण की पूर्ण फिनिशिंग केलेलं आहे. बॅक साईडने मध्ये प्रत्येक एम्ब्रॉयडरीला नॉट करून पूर्ण असं गाठ घालून फिनिश केलेलं आहे, त्याच्यामुळे कधीही निघणार नाही आहे. आता जो बघत आहोत तो दुसरा सुंदर डिझाईन आहे फिफ्टीन हंड्रेड रेंजमधलं. ह्याला स्लीव्समध्ये असं छान लाईनसुद्धा आहे. So this is for fifteen hundred. And one more combination in fifteen hundred is this beautiful color combination. Next color combination blue with brown आहे. You name the color, we have made the combination. This is peach color with peacock color आहे. लास्ट ह्याच्यात मॅजेंटा आणि ग्रीनिश शेड आहे. And last but not the least black with pink hot selling color and design आहे. ह्याच्यातलं अजून अजून डिझाईन्स बघूया आपण.